नमस्कार, मी अल्ताफ मुल्ला आपले हस्तरेषा विज्ञान चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तळ हातावरील पर्वत या शृंखलेतील पुढील भाग आज आपण पाहूया. आज आपण शुक्र पर्वताचे गुणधर्म पाहूया. शुक्र पर्वत. शुक्र म्हणजे उत्साह, जोम, ताकद, लावण्य, लैंगिक आकर्षण आणि मनोहरिता यांचे द्योतक आहे. स्थान. शुक्र पर्वत हा खालच्या मंगळ पर्वताखाली आणि मणिबंधाच्या पहिल्या पेराच्या वर स्थित झालेला असतो. हा शुक्र पर्वत म्हणजेच अंगठ्याच्या तिसऱ्या पेराचा फुगीर भाग होय. या फुगीरपणाला दुसऱ्या बाजूने तळ हातावर आयुष्य रेषेने संपूर्णपणे बंदिस्त केलेले असते. असा हा शुक्र पर्वत प्रमाणशीर विकसित झालेला असेल तर त्या व्यक्तीला शुक्रप्रधान व्यक्ती असे म्हणतात. थोडक्यात हा शुक्र पर्वत ही प्रमाणशीर शुक्र पर्वत, अतिविकसित शुक्र पर्वत आणि अविकसित शुक्र पर्वत अशा तीन प्रकारे आपल्या हातात दिसून येतो. शुक्रप्रधान व्यक्ती. ज्या व्यक्तीच्या तळ हातावर शुक्र पर्वत हा प्रमाणशीर विकसित झालेला आहे त्या व्यक्तीला शुक्रप्रधान व्यक्ती असे म्हणतात. शारीरिक वैशिष्ट्ये. मानवजातीला दिलेली ही एक सौंदर्याची खाण होय. अशा व्यक्ती रुबाबदार आणि आकर्षक व्यक्तिमत्वाच्या असतात. शरीराने मध्यम उंचीचे, बांधा किंचितसा सुडौल, चेहरा गोल असून डोळे मृगनयनी. डोळ्यांमध्ये विशेष चमक, गाल गोबरे आणि लालबुंद. काळ्या व्यक्तींचा चेहरासुद्धा आकर्षक आणि प्रथमदर्शनी छाप पाडणारा. डोक्यावर केस भरपूर, केस किंचित कुरळे, भोवया कोरीव, कान प्रमाणशीर, कपाळही फार उंच अथवा गिड्डे नसलेले. अशा लोकांचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे चेहऱ्यावर विशेषतः नाकपुडीजवळ एखादा काळा तीळ जणू नजर लागू नये म्हणून हजर असतो. ओठांची हालचाल नाजूक, त्यांची रचनाही प्रमाणशीर. स्त्रीचे शरीर आकर्षक आणि पूर्ण प्रमाणबद्ध. चाल झोकात, तिचे नाक, कान, डोळेसुद्धा रेखीव असतात. अशा व्यक्तीच्या शरीराच्या ठेवणीत एक प्रकारची प्रमाणबद्ध गोलाई असून त्यांचा आवाज मधुर, गोड आणि आपुलकी निर्माण करणारा असतो. स्वभाव गुण. अशा व्यक्ती ह्या स्वभावाने प्रेमळ, उदार, सुंदर, कलाप्रिय आणि समाजप्रिय असतात. प्रेमळपणा हा यांचा सर्वात महत्त्वाचा गुण आहे. मुळात शुक्र म्हणजे प्रेमाचे प्रतीक. अर्थात अशा व्यक्ती आपल्या आईवडिलांच्या वर मनापासून प्रेम करतील, शेजाऱ्यापाजाऱ्यावर प्रेम करतील, प्राण्यावर प्रेम करतील, इतकेच काय पण विरुद्ध लिंगाच्या व्यक्तीवरही प्रेम करून राहतील. प्रेमात पडण्याचे वय तर अशा व्यक्तींच्या बाबतीत वयाच्या 15व्या वर्षापासून सुरू होते, परंतु योग्य काय अयोग्य काय याचे पुरेसे आकलन न झाल्यामुळे अशा व्यक्ती अल्पवयात फसल्या जातात आणि मग मात्र आयुष्यभर पश्चाताप करण्या वाचून यांच्याजवळ काहीच उरत नाही.
अशा शुक्रप्रधान व्यक्तींना त्यांच्या प्रेमाची पहिली उर्मी संपून गेली म्हणजे त्यांचे उर्वरित जीवन आनंदात जात असते. केवळ याकरिताच मी माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषाला वयाच्या 24व्या वर्षानंतर लग्न करण्याची ताकीद देऊन सांगत असतो. अन्यथा ह्या लोकांना भाग्य इतके छळते की बालवयात सुंदर, चांगल्या आणि उत्तम जीवाचे आपण पाहिलेले स्वप्न पुढे उद्ध्वस्त, बेचिराग झालेले आपणास नाईलाजाने पाहावे लागते. तूळ रास असणाऱ्या व्यक्तींचे तळहात आपण पाहिल्यास त्या व्यक्ती शुक्रप्रधान का आहेत हे सहज कळून येईल. म्हणून इंग्रजीत ज्याला आपण काफ लव म्हणतो त्यापासून अशा व्यक्तींनी सावध राहावे. दुसरा आणखीन एक महत्त्वाचा गुण या शुक्रप्रधान व्यक्तींच्या जवळ असतो, तो म्हणजे सहानुभूती व अनुकंपा. अशा लोकांना गोरगरीब, गरजू अथवा होतकरू विद्यार्थी यांच्या बाबतीत नेहमी सहानुभूती वाटत असते. आपली ऐपत नसतानाही हे लोक मदत करण्यासाठी सदैव तत्पर. कोरडी सहानुभूती असे लोक कधीच दाखवित नाही. त्यामुळे त्यांचे खर्चाचे सर्व अंदाज कोलमडून पडतात. परिणामी ते कर्जबाजारी होऊन जातात. या कर्जाचेही त्यांना विशेष असे काही वाटतही नाही. स्वतःचे दुःख विसरून असे लोक दुसऱ्यांना निरपेक्ष मनाने मदत करीत असतात. कोणी वैऱ्याने आपणाला यापूर्वी फार छळलेले आहे हे सर्व विसरून त्या वैऱ्याला मदत आणि सहानुभूती दाखविण्यासुद्धा हे लोक मागे पुढे पाहत नाहीत. जवळ जे काही आहे ते दानाच्या रूपात देत जाणे हा क्रम त्यांच्या आयुष्यात शेवटपर्यंत चालूच असतो. त्यामुळं अशा लोकांची दानी म्हणून समाजात फार आदराची प्रतिमा असते. परंतु त्याबद्दल त्यांना विशेष आनंद वाटतो असे नाही. मनात आपुलकी निर्माण झाली आणि केली मदत असा त्यांचा दावा. कलेच्या आवडीबद्दल तर बोलूच नाही. जे जे सुंदर आहे ते ते ग्राह्य आहे असा त्यांचा नियम. एखादी वस्तू अशा लोकांना आवडली की तिच्या किमतीची न पर्वा करता ती खरेदी करणारच. गायन आणि चित्रकला यांची यांना फार आवड. स्वतःसुद्धा अनेक कलांमध्ये निपुण असणार, त्याचप्रमाणे दुसऱ्यांच्या कलेलाही नाट्य, कला, साहित्य, संगीत आणि कलाकुसर यांचे चाहते व जाणकार असतात. त्यामुळे यांचा लोकसंग्रह प्रचंड प्रमाणात असतो. सौंदर्याची आवड ही या लोकांना फार असते. स्वतः लावण्याची देणगी घेऊन आलेले हे लोक सौंदर्याचे उपासक असतात. त्यांचे कपडे, राहणे आणि वागणेसुद्धा सौंदर्याची आठवण करून देतात. आपल्या घराभोवती बागबगीचा असावा, घर सुंदर आणि नीटनेटके असावे अशी त्यांची धडपड चाललेली असते. लोकप्रियतेची आवड ही या लोकांना फार असते. स्वतः कलावंत असल्यामुळे लोकांच्या साथीची यांना इतकी सवय झालेली असते की ते एकटे कधीच जगू शकत नाही. विवाह.
अशा व्यक्ती लवकर वयात येत असतात. स्त्रिया या मुळातच आकर्षक असतात. त्यात ती शुक्रप्रधान असल्यास त्या अनेकांचे लक्ष आपल्याकडे आकर्षून घेत असतात. अर्थात अशावेळी हे घडत असते की तिला अशा आकर्षणातील धोके समजत नसतात. परिणामी कोणीतरी व्यक्तीच्या भूलथापांना बळी पडून ती बदनाम होते. अशा स्त्रियांनी विशेष सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. तारुण्य सुलभ भावनांना आवर घालीत आपले शिक्षण पूर्ण केल्यास साधारणतः 24 वर्ष पलटून जातात. अनिष्ट आणि वाईट ग्रहांचे परिणामही संपून जातात. त्यानंतर केलेला विवाह हा सुखाचा आणि समाधानाचा होतो. अन्यथा मी अगोदर सांगितल्याप्रमाणे बदनामी, लग्न झालेले असल्यास घटस्फोटसारखे वाईट प्रसंग अशा व्यक्तींच्या नशिबी येऊन जातात. त्याचप्रमाणे शुक्रप्रधान व्यक्ती ही प्रणयात प्रवीण असल्यामुळे अशा व्यक्तींनी मंगळप्रधान व्यक्तीबरोबर लग्न अवश्य करावे. त्यांचे वैवाहिक समाधान होईल. परंतु अशा लोकांनी शनिप्रधान व्यक्तींशी कधीच लग्न करू नये. नुसत्या संशयी वृत्तीने शुक्रप्रधान व्यक्तीच्या भावना विश्वाचा चुराडा होऊन जातो. आरोग्य. शुक्रप्रधान व्यक्तींचे आरोग्य हे उत्तम असते. ताप, खोकला किंवा जननेंद्रियाचे विकार यांना फार सतावत असतात. परंतु आनंदी आणि समाधानी वृत्तीमुळे हे कधी आजारी पडतात किंवा नाही अशीच शंका इतरांना येत असते. शुक्रप्रधान स्त्रियांना नटण्या मुरडण्याची फार आवड असते. त्यांच्या वापरात अनेक प्रकारच्या पावडरी, लोशन्स, क्रीम आदी येत असतात. परंतु ॲलर्जी हा आजार यांना सतावून त्यांच्या सौंदर्याची वाट लावित असतो. त्यांनी सौंदर्यप्रधानी तपासल्याशिवाय वापरू नयेत, कारण आपला चेहरा बिघडला तर त्याचे दुःख यांना मृत्यूपेक्षा भयान वाटते. व्यवसाय. अशा लोकांचा व्यवसायही कलेशी संबंधित असतो. नटनटी, नट्या आणि सिनेक्षेत्रातील संगीतकार अथवा चित्रकार या प्रकारचा व्यवसाय या लोकांना अपेक्षापेक्षा जास्त यश मिळवून देत असतो. तसेच लेखक, साहित्यकार आणि कवीसुद्धा शुक्रप्रधान असतात. त्यांच्या रचनेमुळे त्यांना नावलौकिक मिळत असतो. कष्टाच्या कामाची अपेक्षा मात्र या लोकांकडून कधीच करू नये. आरामात, कमी कष्टात भरपूर पैसा मिळवणारा व्यवसाय हे लोक निवडत असतात. सोन्या चांदीचे व्यापारी, शेअर्सचे विक्रेतेही शुक्रप्रधान असतात. थोडक्यात शारीरिक कष्ट अथवा धाडसीने काम टाळून इतर छान शौकीन विलासी व्यवसाय यांच्या पत्त्यावर पडतात.
अतिविकसित शुक्र पर्वत. तळ हातावर शुक्र पर्वत हा प्रमाणापेक्षा जास्त फुगीर झालेला असेल तर तो शुक्र पर्वत अतिविकसित झालेला आहे असे मानले जाते. शरीर वैशिष्ट्ये. अशा व्यक्तींच्या शरीराची ठेवण ही अत्यंत नाजूक असते. पुरुष हा रुबाबदार आणि भारदस्त न वाटता थोडासा बायक्या वाटतो. त्याची चाल व वागणे बायकी असते. हाताच्या आणि मांड्यांचा भागावर फुगीरपणा आलेला असतो. अंगावरची कातडी नरम आणि तकाकी आलेली असते. स्पर्श केल्यानंतर असे शरीर हे भुसभुशीत आणि मुलायम वाटते. हाडांचे जणू पत्ताच नाही असे क्षणभर वाटते. डोळे मादक वाटतात. पुरुषांच्या भुवयांवर आणि दाढीवरील केस दिसत नाही. चेहऱ्यावरील हाडांचे उंचवटे कमी होऊन त्या ठिकाणी गाल गोबरे झालेले असतात. स्त्रियांच्या गालावर खळी पडलेली असते. गळा लुप्त झालेला असतो. त्यामुळे शरीराचा रेखीवपणा जाऊन जाडजूड व्यक्तिमत्व दिसते. शरीराचा बेढबपणा वयोमानाप्रमाणे वाढत जातो. पोट ही बेसुमारपणे सुटलेले दिसते. स्वभावगुण. अशा व्यक्तींच्या रक्तात पुरेपूर आळस भरलेला असतो. साध्या कामासाठी अशा लोकांना नोकरांची जरुरी असते. इतर मुलांबाळात अशा लोकांनी खेळणे अथवा फिरणे टवळे टाळण्यासाठी टाळलेले असते. त्यामुळे स्वतःवरच कुढत बसणे एवढाच त्यांचा मानसिक खेळ असतो. गाणे बजवणे याचा यांना शौक असतो. रागीट स्वभाव यांच्या बाबतीत फार दुर्मिळ असतो. विनोदाला मन मुराद दाद देणे त्यांना फार आवडते. आपल्या जवळचे कौशल्य ते कमी कष्टात भरपूर धन मिळवण्यासाठी वापरतात. परंतु एकंदरीत त्यांना व्यायामाची फारच नावड असते. नटणे, मुरडणे आणि आरशासमोर तासनतास बसणे हाही यांचा आवडता छंद. अतिविकसित शुक्र पर्वत असेल तर अंगठ्याच्या खालचा भाग हा प्रमाणापेक्षा फार जास्तच फुगलेला दिसतो. आयुष्यरेषा ही फार मोठ्या प्रमाणात वक्राकार होत ढकललेल्या अवस्थेत दिसून येते. विवाह. अशा व्यक्तींच्या बाबतीत विवाह हा महत्त्वाचा कार्यक्रम असतो. परंतु अशा व्यक्तींचा विवाह काही सफलतापूर्वक तडीस जात नाही. पत्नीच्या बाबतीत आळशीपणाचा, स्वयंपाक तयार करता येत नाही असा आरोप येऊन संसाराचे विच्छेदन होते. अशा स्त्रियांना श्रीमंत पती मिळाल्यास त्यांचे आयुष्य सुखात जाऊ शकते. त्याचप्रमाणे अशा स्त्रिया सतत सौंदर्य, लावण्य आणि मेकअपमध्ये गुंतल्यामुळे व नीतिमत्ता खालावली गेल्यामुळे संसाराचे 12 वाजता. पुढे पुढे तर अशा लोकांना पावित्र्याच्या कल्पना खोट्या वाटू लागतात. मग छुपे प्रेम प्रसंगही सुरू होतात. परिणामी बदनामी आणि पतीला सोडून देणे असे होते. शेवटी अधपात होत संसाराचा निकाल लागतो. आरोग्य. शरीर फोफसे असल्यामुळे हालचाली कमी होतात. हातपाय सुजलेले असतात. या लोकांना लैंगिक विकार होत असतात. स्त्रियांना गर्भाशयाचे विकार होत असतात.
पुरुषांनाही अशाच प्रकारचे गुप्तरोग होत असतात. व्यवसाय. अशा लोकांचे व्यवसाय हलक्या दर्जाच्या कलाकारांसारखे असतात. नाच गाणे हा त्यांचा मुख्य व्यवसाय ठरतो. हॉटेलमध्ये वेटर, बँडवाले आदी व्यवसाय हे लोक करीत असतात. स्त्रियांच्या बाबतीत तमाशा अथवा वेश्या व्यवसायासारखे लांछनास्पद व्यवसाय नशिबी येतात. अविकसित शुक्र पर्वत. ज्यावेळी तळहातावर शुक्र पर्वत हा दबलेला अथवा सपाट असतो अशावेळी त्या व्यक्तीच्या तळहातावरील शुक्र पर्वत हा अविकसित शुक्र पर्वत आहे असे मानले जाते. शारीरिक वैशिष्ट्ये. अशा व्यक्ती ही सडपातळ आणि उंच असते. कंबर अत्यंत बारीक म्हणजे सिंहकटी असते. चेहरा अत्यंत आकर्षक असतो, परंतु गाल मात्र गुबगुबीत नसतात. केस कुरळे आणि केसांचा बटा खाली लोंबत असलेल्या नजरसारखी भिरभिर फिरणारी. डोळे मादक असून अशी स्त्री ही थोड्याशा विनोदाला पुरुषाला साथ देणारी असते. चेहरा नेहमी अतृप्त असणारा, तोंडावर लालसर छटा, नाकपुडीखाली अथवा ओठाजवळ तिळाचा ठिपका, भुवयांचे केस रेखीव, केसांचा कोंबडा पुढे येणारा. विशेषतः असा प्रकार पुरुषांच्या बाबतीत नेहमी दिसतो. मान बारीक आणि उंच. स्त्रियांच्या शरीराची ठेवण लांब, शेलाटी, जणू काही शेवग्याची शेंगच. चालताना खुदूखुदू हसणे आणि वारंवार मागे पाहत पुढे जाणे असा त्यांच्या बाबतीत प्रकार असतो. स्वभाव चंचल मन, स्थिरता तर अजिबातच नाही. स्त्री असेल तर ती महिला वर्गात न रमता पुरुषांमध्ये रेंगाळणारी आणि अंगाशी झटणारी. स्वार्थी, नकरेल आणि फॅशनबाज. स्वतःच्या फायद्यासाठी खुशाल खोटे बोलणाऱ्या व्यक्ती. लैंगिक बाबतीत मनावर अत्यंत कमी ताबा. नीती अनितीबद्दलच्या कल्पना कमालीच्या ठिसूळ. परक्यांबद्दल मत्सर ओतप्रोत भरलेला. आवडी निवडी अत्यंत खालच्या दर्जाच्या. शिक्षणापेक्षा नको असलेल्या गोष्टींमध्येच रस फार. परलिंगी व्यक्तींच्या बाबतीत आकर्षणही फार, त्यामुळे अनेकदा गोत्यात येण्याची सवय. विवाह. तारुण्याचे चाहूल लागत असतानाच अशा व्यक्तींनी भरपूर भानगडी करून ठेवलेल्या, त्यामुळे विवाह झटपट कसा तरी बेजोड व्यक्तीशी आटोपून घेतलेला असल्यामुळे संसाराचे 12 वाजलेलेच असतात. ओढाळ जनावर पुन्हा पुन्हा गावधरीत पळणारच. या प्रकारे कसेही करून मोकाट वागावयाला शिकलेल्या अशा व्यक्ती एक पती व एक पत्नी अशा चाकोरीबद्ध जीवनात कधीच रमू शकत नाही. त्यामुळं बदनामी आणि घटस्फोट ठरलेला. तरीही आदापाताची खालपायरी उतरणे अशा व्यक्तींच्याकडून चालूच राहते. कुणाची तरी रकेल म्हणून देखील शेवटी अशा स्त्रियांची परवड होत असते. आरोग्य. नैतिक आदापात झालेला असल्यामुळे सर्वसामान्यपणे सर्वच्या सर्व प्रकारच्या गुप्त रोगांनी अशी व्यक्ती पीडित झालेली असते. योग्य औषधोपचार न झाल्यास अत्यंत वाईट आणि हीन अवस्थेत मृत्यू. व्यवसाय. स्त्रियांच्या बाबतीत देवदासी, वेश्या व्यवसाय करणाऱ्या अथवा तमाशातील स्त्री कलाकार अशा महिला वर्गांच्या या बाबतीत शोकांतिका असते. तर पुरुषांच्या बाबतीत छोटे मोठे सिनेमा कलावंत, दारूवाले, मटकेवाले, चरस गांजाचे छुपे विक्रेते, काळा बाजारवाले अशी अवस्था असते. आशा आहे की हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल व आपण व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब कराल. आपल्या कमेंट्स व्हिडिओवर शेअर करा. नमस्कार.